रात्री साडेतीन वाजले होते आणि हा महत्वाचा विषय. मी तुम्हाला आजही सांगितलं की बाबा आपण या क्षेत्रात धंदा उतरलेलो नाही आणि म्हणून एका लेकराला चौपन्न मार्क पडतात, त्याला डायरेक्ट इकडे दोनशे मार्क पडतात. हा सावळा गोंधळ, याच्याबद्दल आपण बोललो नाही म्हणजे आपल्याला मला तरी वाटतं मर्द म्हणून घ्यायचा अधिकार राहणार नाही ना. मग राज्यघटना कलम एकोणीस कुठे गेली? कलम तीनशे पंधरा नुसार एमपीएससी आयोग निर्माण करताय. त्यानंतर भिकार चोटांनो, एक प्रश्न बरोबर आहे का नाही हे पाहण्यासाठी तुम्ही शंभर घेता, तो प्रश्न चुकला त्याचे शंभर गायब करता, एका प्रश्नाला शंभर, इकडे पीडब्ल्यू डी कोणत्या तरी आता याच्यात तुम्ही पाचशे रुपये केले आणि मग यांच्याबद्दल तुमच्याबद्दल आम्हाला बोलायचं नाही, तुम्ही परीक्षेत घ्यायले कशाला? आमच्यावर उपकार करायले एक हजार रुपये आमचे घेता, नऊशे रुपये आमचे घेता, आणि जर याच्याबद्दल आम्ही बोलायचं नसेल तर पोरं याच्यावर आपल्याला जागरूक व्हायचंय. पहिला आपला ट्विटरवर असेल आणि दुसरं जाहीर मोठं आंदोलन असेल. तुम्ही नॉर्मलायझेशन करा, काय झक मारायची मारा, पण ती T C S I B P S तिकडे चुलीत घाला, तिकडे झक मारा, ती आमच्या लेकराच्या बोकांडीवर नको. हे मी रोख पद्धतीनं जाहीररित्या म्हणालो. आणि यासाठी लवकरात लवकर विभागीय आंदोलन आपल्याला करायचे. याच्यासाठीच नाही, तुम्ही जे झक मारले आमच्या गोरगरीब लेकरांसाठी हजार रुपये घ्याले, आमच्या गोरगरीब लेकरांचे नऊशे रुपये घ्याले, त्यानंतर भिकार चोटानं थोड्या लाजा वाटू द्या जराशी शिल्लक असेल तर तुमचं छत्रपती संभाजीनगर असेल, नांदेड असेल, पुणे असेल, या सेंटरवर अरे थोडी तरी लाज तुम्हाला, म्हणजे हरामखोरानं पाप कुठं फेडसा? त्या लेकराकडून वीस रुपये, त्याची चाबी ठेवायचे वीस रुपये, दहा रुपये त्याची पेन ठेवायचे, त्याच्यानंतर गाडी गाडी ठेवायचे वीस रुपये, त्याची बॅग ठेवायचे वीस रुपये. मग एवढे भिकारचोट चाळे तुमच्या डोक्यात असेल तर नेमकं तुम्हाला चालायचे काय? दोन हजार चोवीस जवळ आली, नीट राहा. दोन हजार चोवीस जवळ आले, नीट राहा. आणि म्हणून पोरं यासाठी मला एकदा फक्त जाऊ द्या, डिजिटल बोर्डवर कोणाला किती मार्क आहेत, चौपन्न मार्कावाले दोनशे दोन कसं काय घेते नॉर्मलायझेशन झाल्यावर? अरे थोडी लाज वाटली तर दोनशे ब्याऐंशी मार्क कसे होतात? म्हणजे एखादी कॉमन शिफ्ट आहे, त्या शिफ्टमध्ये सर्व लेकरं गधे आहेत त्याच्यात एक हुशार आला, त्याला एकट्या पडलेल्या मार्काला काही व्हॅल्यू आहे का? मग तो मातीत गेला का नाही? आणि इथं सर्व हुशार आहे, त्याच्यात एक गधा आला, नॉर्मलायझेशन मध्ये त्याचा फायदा झालाय, पण इथं हुशार गेला का नाही? अरे त्या पोरीला हजार रुपये भरताना एक पोरीचा कॉल आला, ढसा ढसा रडली, माझ्या डोळ्यात पाणी आलं की आपण ज्या फील्डवर ज्या लेकरांनी आपल्याला मोठं केलं त्याच्याबद्दल न्याय देता येत नसेल तर ही फील्ड चुलीत गेलेली बरी ना, काय देणार? आणि येणाऱ्या काळातल्या शिक्षकांना सांगायलो, तुम्हाला मैदानात उतरणं गरजेचं आहे. ज्यांच्या जीवावर तुम्ही घरं गाड्या घोड्या घेतल्यात ना, त्याच्या जीवावर त्या लेकरांसाठी आता सध्या त्यांची वेळ वाईट आहे, त्याच्यासोबत उभं राहा. पोलीस भरतीच्या पोरांना विनंती आहे, तलाठी भरतीचाच गोंधळ नाहीये, उद्या आमच्या बोकांडीवर आपल्या येईल तेव्हा आपण यांच्या पाठीशी या, त्याच्यानंतर याच्या हाताशी याच्या सोबत भाऊ म्हणून उभं राहावं लागेल. एमपीएससी वाल्या पोरांना विनंती आहे, तुम्ही पण आंदोलन छेडा. आणि का बाबा की आम्हाला नॉर्मलायझेशन बिर्मलायझेशन काही नाही, तुम्ही झक मारा, ते T C S I B P S बंद करा, पहिले जसे पेपर होते तसे होऊ द्या. आणि तुमच्या दम नसेल तर तुम्ही एक झक मारा कोणती, तो पेपर एमपीएससी आयोगाकडे द्या, तिथं आम्ही न्याय मागू, आम्हाला ते करता येईल. हे याच्यासाठी बोलायला की वेळच नाही. रात्री साडेतीनला घरी पोहोचलोय, सहाला इकडे निघलोय, मला तर झोप येऊ लागली, तरी पण अनेक पोरांच्या समस्या असतात, तुम्ही याच्यावर कधी बोलणार?
चौपन्न दोनशे दोनचं काय मॅटर आहे? दोनशे ब्याऐंशी मार्क कसं काय पडतात? एखाद्या पोराला एकशे शहात्तर पॉईंट पडलेले मार्क डायरेक्ट अठ्ठावन्नवर कसं काय? एकशे त्र्याण्णव पॉईंट पंचवीस घेणारा मार्क घेणारा पोरग डायरेक्ट लिस्ट मधून बाद कसं होतंय? मग इथं पैसे का चालले नाही याचा विचार करावा लागेल. नॉर्मलायझेशन म्हणजे याला कोणतं नॉर्मलायझेशन म्हणतात याचा आम्हाला एक्सप्लेनेशन लागेल. अरे मग याच्या अगोदर आम्ही पेपर होतो, पेपर त्याच्यानंतर आमच्याकडे ब्ल्यू कलरची आन्सर की आहे, तुम्ही म्हणता की प्रश्नावर ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर काय करा, इथं बी म्हणा लावा घोडे आम्हाला शंभर रुपये भरा. इथं आमच्या बापाची फाटलेली बदल माईनं ज्या साडीला डबल करून शिवलंय का ती बदलायसाठी आम्ही झक मारायला अभ्यास करायलो. लॅबमध्ये मुळ्या होईपर्यंत लेकरू कुठली भरती असो जोपर्यंत युवक वर्ग एकत्र येत नाहीत आणि दोन हजार चोवीस ला यांना सत्तेत यायचे झक मारून घ्यायला आपलं ऐकावंच लागणार. काय म्हणून ऐकावंच लागणार आहे, एकच नाही. वनरक्षकमध्ये घोटाळा केला, साल्यावर झोपले होते तुम्ही, सत्तेत येताना तुमचं तुम्ही एकमेकासोबत काही जमतंय आणि आमचा कार्यक्रम बिघडायला आले का तुम्ही? मग त्या पोरांनी मला मोठं केलं, मी आज गाडीमध्ये फिरायलो, छानपैकी हातात अंगठ्या घालले, ते पोरांचे उपकार आहेत ना. मग त्याच्यासाठी आज त्याची वेळ वाईट आली, मला मला काय घेणार बाबा, माझे दिवस बदलले, त्या अवलादी आम्ही नाही, आम्हाला त्या लेकरासाठी उभं राहावं लागेल. वेळ प्रसंगी तुम्ही काय करू शकताल? आमचा कार्यक्रम बंद करू शकता, बोलण्याचं स्वातंत्र्य बंद करू शकता, संविधानापेक्षा मोठं कोणीच नाही. तुम्ही किती उड्या मारा, ही गोष्ट लक्षात घ्या. आज तुम्ही कोणाच्या खुर्चीत बसायले, तुमचं काही चाललंय, अरे पण ही बेसिक गोष्ट आहे, तुम्हाला साधी गोष्ट कळायला पाहिजे. नॉर्मलायझेशन मध्ये एवढ्या मार्काची तफावत कसं काय येते रे? ज्या पोरानं जीवाचं रान केलंय, हाडाचं काढं केलं, रक्ताचं पाणी केलं, त्याचा बाप बेजार आहे, सोयाबीन गेलेली आहे, पाऊस नाही, आणि तेवढ्या अडचणीवर मात करून त्याला मेसला पैसे द्यायचे नाही. कित्येक लेकराला पेपरला गेल्यावर अरे बसस्टँडवर झोपावं लागते, ते लेकरू एवढं मदत करून पेपरला दिले, त्याला एवढे मार्क पडल्यावर आणि दुसऱ्या लिस्टमध्ये नॉर्मलायझेशन तुम्ही मध्ये डायरेक्ट त्याचा कार्यक्रम इथं आणता, मग याच्याबद्दल बोलायचं कोणी? पोरं आंदोलन आंदोलनच. काल का याच्यात मी मागही असंच म्हणलं होतं मुंबईला धडकणार, तेव्हा मला यांना नोटीस पाठवली होती. आता जे व्हायचं ते होईल. तुम्हाला मी इथेही बोललो की आपल्याला नेता बिता व्हायचं नाही, पण तुमच्यासाठी मी नेता म्हणून स्वतःला मानतच असतो. पोरग हेच आपला मतदार आणि मीच त्याचा नेता. बाकीच्या मास्तराला विनंती आहे, यायच्या भरोशावर गाड्या घोड्या तुमच्या झाल्यात, आता मैदानात उतरण्याची वेळ आहे. आता नाही उतरलो तलाट्यात नाही झाले, पोलीस भरतीला मागल्या वर्षी तेच झालं, वनरक्षकमध्ये तेच झालं, येणाऱ्या भरत्यामध्ये तेच पाहिले. आरोग्य विभागाचा पेपर तुम्ही घेतला नाही, तुम्हाला काय झडपणी झाली. मागले तेरा कोटी सत्याऐंशी लाख तुमच्याकडे पेपरचे बाकी आहेत, त्याचं काय करायचं? आणि मग पुरं वेळ नव्हता तरीही जेवायचं राहिले, नेमकं भाषण संपले, चार वाजून चाळीस मिनिटं झाले सकाळचं जेवण. आता जेवणार आहे, परभणी निघणार आहे. गेल्यावर माझ्याकडे पूर्ण प्रूफ आले, काय काय लेकरं बोलले. एक पोरगी रडत होती, हजार रुपये बापाला मागताना मी काम करते कसं जगू सर, आता जीव द्या वाटतं मला, बाळा जीव देऊ नको, मी तुझ्या भावासारखा आहे, मी तुझी शिक्षणाची जबाबदारी घेईन, पण ताण घेऊ नको. हा लढा आपल्याला लढावा लागेल. बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज परिस्थितीच्या विरोधात गेले म्हणून आज इतिहासात नाव आहे, लक्षात घ्या. आपल्याला कोणाच्या सतराच्या उचलायच्या नाही, आपण पक्षाचे चाटुगिरी नाही. आपला एकच नेता आहे आपला बाप, कळलं का? आणि आपला बाप आपला नेता आहे, त्याच्यासाठी आपल्याला मतदार म्हणून जागरूक होऊन जरा असं कामच करायचे. याचा कार्यक्रम वाजवल्याशिवाय पर्याय नाही. आणि मी काय म्हणलं, दोन हजार चोवीस यायला सत्तेत यायचं ना, यायला आपली गरज पडणार. आपण जसे म्हणले तसे नाचणार. फक्त गधेव आपलं एक काम आहे, आपण एकत्र काय येत नाहीत. त्याचं घर जळालं ना, माझ्या घरात जोपर्यंत आहाळ लागत नाही तोपर्यंत मी जागा होईना नाही.
त्याचं दुःख हे माझं दुःख आहे, त्याची समस्या ही माझी समस्या आहे, त्याचं सुख त्या सुखात माझं सुख आहे, त्याच्या दुःखात मी स्वतःचं दुःख समजणार आहे. आणि म्हणून आपल्याला एकत्र यायचंय. आता नाही तर पुन्हा कधीच नाही. आणि मी म्हणलो त्याच्यात जर तुम्ही अपयशी ठरले नाही, एकत्र आले, डबल झक मारा, मी तुमच्या कुठल्याही सोबत येणार नाही. बाकीच्या लोकांनी धंदे करायले, मलाही धंदा करता येतो, मलाही बॅचवर बॅच टाकता येते, नवीन बॅच, जुनी बॅच, असं बॅच, तशी बॅच, ह्या असं करायलो तसं करायलो, मलाही ते करता येते. कळलं का? मी आतापर्यंत म्हणलं काही लेकरं नाराज होत असतील, पण आई शपथ सांगतो, आपण शिक्षण हा धंदा म्हणून या फील्डमध्ये आलो नाही. रस्त्यानं कार्यक्रमाला येताना जे पोरगं पाया पडतं त्याच्या डोळ्यात जे आसू असतात का मला भेटण्यासाठी गाडीचं चाक त्याच्या पायावर जायचा विचार करते, तरी पण ते फोटो काढण्यासाठी जी तळमळ करते का, ती तळमळ मला मोठी करणारी आहे. म्हणून मी जर तुमच्या भरोश्यावर मोठं झालं असेल तर तुम्हाला मोठं केल्याशिवाय मला थांबायचं नाही. हा लढा आहे, एकत्र लढूया, अभि नाही तो कभी नाही. एकत्रच यायचंय. प्लॅन करू द्या मला काय करायचंय. ट्विटरवार ब्युटरवार जसं करता येईल तसं, काही होत नाहीये. जो कोणी मोर्चाचा आयोजक असतो त्याला अटक होऊ द्या. मला अटक झाल्याने काही केळं वाकडे होत नाहीत, मला काही नोकरी करायची नाही, काय नाही. कळलं का? त्याच्यात नंतर आपल्याला माहिती आहे तुम्हाला बेलेबल गुन्हा कोणता आहे, नॉन बेलेबल गुन्हा कोणता आहे. मला याच्या अगोदर मुंबईला धडकणार म्हणून एक नोटीस दिली, पोलीस स्टेशनवाले बोलू लागले, काही झालं नाही. तो व्हिडिओ आपल्याला उडवायला लावला येईना, पण आता तसं नाही. असं प्रत्येक वेळी ऐकलं तर आपल्याला ऐकून घ्यावं लागेल. आज तुम्ही एक, तुमच्यासोबत मी आहे, ही समस्या तुमची, ही समस्या माझी, एकत्र येऊन लढूया. का आने वाली पीढ़ी सवाल करना सीखे, किसी के पीछे हाथ बांधकर चलना वो भी एक तरह की गुलामी होती है. आपण गुलाम नहीं, दिखा देंगे सबको. पॉझिटिव्ह राहा सदैव सोबत आहे, कुठलाही विचार निगेटिव्ह आणायचा नाही. काय मॅटर आहे नॉर्मलायझेशन, काय मॅटर आहे, T C S I B P S तिकडे चुलीत घाला, झक मारा. तुमची अवकात नसेल परीक्षा घ्यायची तर ते बंद करून टाका. सरकारी नोकरी होणार नाही असं डायरेक्टली हा. आम्ही आमची झक मारू, सोयाबीनकडे लक्ष देऊ, तुरीकडे लक्ष देऊ, उद्योगधंदे करू, बँका लुटू, चोऱ्या करू. पण म्हणजे हे बिना कमी दिवसा दिवसा ढवळ्याचं स्वप्न पाहणार नाही ना, त्याच्यासाठी बोलावं लागेल. मी सदैव सोबत आहे, ताण घ्यायचा नाही. मोठा भाऊ म्हणून सांगायलो, लवकर प्लॅन करायलो. आता इथून पाच तास लागतील, उद्या दुपारी लाईव्ह येतो. त्याचा कन्सेप्ट काय आहे, कसं करायचं, नियोजन काय करायचं, वकिलाला बोललोय, नॉर्मलायझेशन is wrong, त्याच्यावर आपल्याला लढा द्यायचा आहे. सर्व एकत्र या. वेळ प्रसंगी पैसे लागले ते द्याल मी हे, पण आपल्याला मात्र इथून पुढं जिल्ह्या जिल्ह्यात हे पेपर फुटी, हे पैसे चालणं, हे मोबाईल, त्याच्यानंतर मोबाईल कनेक्ट कनेक्टिव्हिटी, ब्लूटूथ यायला वाजविल्याशिवाय पर्याय नाही. तो मास्तर असो, विद्यार्थी असो, तो आपला दुश्मन आहे. गोरगरिबाच्या हक्काची नोकरी तो भिकारचोट घेत असेल तर तो आपला कोणी नाही. अन्यायाच्या विरोधात लढणाऱ्यांचा इतिहास रचला जातो, त्या इतिहासाचे आपल्याला साक्षीदार व्हायचे. येणारा काळ आपलाच आहे, ताण घ्यायचा नाही. मी सदैव तुमच्या सोबत आहे. उद्या भेटून भेटणार आहेत आपण बारा वाजता. त्याच्यानंतर प्लॅन करू काय करायचंय काय नाही, सर्व ठरवू. ओके, सर्व सोबत राहा, आपण सोबत राहू, लढा आपला आहे समजून लढू. ओके, धन्यवाद, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ताण घ्यायचा नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.